अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच संकष्टी चतुर्थी. अगदी आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं सेवांची, उपायांची सुरुवात झाली असेल. कुणी व्रत धरलं असेल, कुणी गणपती बाप्पांना अभिषेक घातला असेल, कुणी मंदिरात गेलं असेल, प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही नक्कीच केलं असेल. कारण संकष्टीचा दिवस हा संकटांना दूर करण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस पूर्णपणे समर्पित असतो. ज्या घरात संकष्टीचं व्रत धरलं जातं, लक्षात ठेवा, त्या घराचं नेहमी संकटांपासून रक्षण होतं. बऱ्याच वेळा आपल्याला काही गोष्टींमुळे व्रत करता येत नाही. अशा वेळेस तुम्ही एखादा उपाय जरी या दिवशी केला तर तो तुम्हाला त्या व्रताचं फळ देणाराच असतो. बघा, गणपती बाप्पा हे संकट हरते तर दुःखाचा नाश करणारे आणि सुखाला आपल्या आयुष्यात आणणारे असतात. म्हणून त्यांना आपण संकट हरते, दुःख हरते आणि सुख करते म्हणतो. तसेच गणपती बाप्पांना आपण नवसाचे दैवत असेही म्हणतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या आयुष्यात असणाऱ्या दुःखाचा नाश करण्यासाठी, आपल्याला काही शत्रूंचा त्रास असेल तर त्या शत्रूंचा नाश आपल्या आयुष्यातून कायमचा नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. संकष्टी चतुर्थीपासून एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या संकटांचा नाश होईल, वाईट लोकांपासून नेहमी तुमचं संरक्षण होईल. जी लोकं सतत तुम्हाला त्रास देत होती, बाधा लावत होती, वाईट शक्तींचा काही तुम्हाला त्रास असेल किंवा कुणी सतत तुमच्या मागे काही शत्रुबाधा करत असेल तर ते सगळं काही फक्त या एका संकष्टीच्या उपायाने तुमच्या आयुष्यातून दूर होईल. हा उपाय सकाळ, दुपार, संध्याकाळ संपूर्ण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही कधीही करू शकता. आता यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे दुर्वा. आज आपण गणपती बाप्पांच्या समोर दुर्वा वाहिलेल्या असतील, तुम्ही त्यातलीच एखादी दुर्वा घेतली तरीही चालेल किंवा आजूबाजूला कुठेही दुर्वा असतील तर अगदी आपण त्या दुर्वा घेतल्या तरीही चालतील. त्यासोबत मग आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही जर पांढऱ्या रुईचं मूळ असेल, छोटंसं पांढऱ्या रुईचं जे झाड असतं, जे दैवी शक्तीने भरभरलेलं असतं, ज्यावरती माता लक्ष्मी, श्री गणपती बाप्पा, भगवान श्री हरी विष्णू यांचा वास असतो, याच पांढऱ्या रुईचं एक छोटंसं मूळ आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. देवघराच्या समोर जिथे बाप्पांची मूर्ती, फोटो, प्रतिमा असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला एक छोटी प्लेट ठेवून हे पांढऱ्या रुईचं मूळ ठेवायचं आहे. त्यावरती थोडंसं तुम्हाला दूध घालायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ हे मूळ जे आहे ना ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ते स्वच्छ कापडाने तुम्हाला पुसायचं आहे. देवघरातच जिथे गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर एक सफेद रंगाचं कापड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती हे पांढऱ्या रुईचं जे मूळ आहे ते ठेवायचं आहे. ठीक आहे. आता त्या मुळाला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत. तुम्हाला तीन दुर्वा, अकरा दुर्वा, एकवीस दुर्वा जेवढ्या शक्य असतील तेवढ्या दुर्वांची एक छान जुडी बनवायची आहे. हे दुर्व्याच्या जुडी आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. आपली जी इच्छा असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. जे दुःख आपल्या आयुष्यात असेल ते बाप्पांना सांगायचं आहे. जे वाईट असेल ते सांगायचं आहे. जो शत्रू त्रास देत असेल त्याच्याबद्दल गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर तीन वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. बघा, गणपती अथर्व अथर्व शीर्ष हे दुःखाचा नाश करण्यासाठी, वाईट शक्तींना नष्ट करण्यासाठी, बाधा इडापिडा हे सगळ्याच गोष्टींना लांब करण्यासाठी, आपल्याला कोणाला म्हणजे आपल्याला कोणी वाईट शक्ती त्रास देत असेल किंवा अन्य कोणी त्रास देत असेल तर त्यांचा नाश करण्यासाठी हे गणपती अथर्व शीर्ष अत्यंत प्रभावी मानलं जातं. म्हणून तीन वेळा तुम्हाला या गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर अभिमंत्रित केलेल्या ह्या दुर्व्या दुर्वा तुम्हाला त्या पांढऱ्या रुईच्या मुळासोबत तिथे ठेवायच्या आहे. ठीक आहे. आता तुम्हाला देवघरात लावलेली उदबत्ती, दिवा जो आहे तो त्या मुळाला आणि त्या दुर्वांना ओवाळून घ्यायचा आहे. याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडासा कापूर घ्यायचा आहे. एक छोटी वाटी घ्या, त्याच्यामध्ये कापूर जाळा आणि त्या कापराच्या सोबत थोड्याशा लवंगा जाळा, एक दोन ते चार लवंगा जाळा. आता जसा जशी लवंग पेटेल, कापूर पेटेल, याचा धूर तयार होईल. हा धूर जो आहे तो पूर्णपणे त्या पांढऱ्या रुईच्या मुळाला आणि त्याच्यासोबत घेतलेल्या दुर्वांना अर्पण करा. अर्पण करत असताना पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यात असणारी बाधा, इडापिडा, शत्रूंचा त्रास जे काही असेल तर ते तिथे सांगा आणि त्या त्रासातून मुक्तता होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे पांढऱ्या रुईचं मूळ आणि त्याच्यासोबत असणारी दुर्वा दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला त्या सफेद रंगाच्या कापडात घट्ट बांधायच्या आहेत आणि तयार केलेली पोटली तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांजवळ तुम्हाला अर्पण करायची आहे, तिथेच ठेवायची आहे. तिथे ठेवल्यानंतर आज रात्रभर ती म्हणजे तिथेच ठेवायची बाप्पांच्या समोर आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्यापासनं ती आपल्यासोबत ठेवायची. जेव्हा जेव्हा आपण महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडू, जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडाल किंवा प्रवासासाठी बाहेर पडाल, तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायला भीती वाटत असेल तर ही पोटली जी आहे ती आपल्यासोबत ठेवायची. तुम्हाला तु सॉरी तुमची मुलं जर बाहेर पडत असतील, बाहेरगावी शिकायला असतील किंवा तुमचे पती काही यशासाठी बाहेर पडत असतील, तुमच्या पतीला कोणी त्रास देत असेल, काही वाईट शक्तींचा तुमच्या घराम घरातील एखाद्या व्यक्तीला त्रास असेल तर तुम्ही त्या व्यक्तीसोबत सुद्धा ही पोटली ठेवू शकता. घरातली कुठलीही व्यक्ती जी आहे ती स्वतःसोबत ही पोटली ठेवू शकतं. जेव्हा तुम्ही घरी याल कामावरून, बाहेरून किंवा त्या ठिकाणाहून जेव्हा तुम्ही घरी याल तेव्हा मात्र ही पोटली जी आहे ती तुम्हाला पुन्हा एकदा देवघरात ठेवायची आहे, कारण ती पवित्र पोटली आहे आणि जेव्हा आपलं काम पूर्ण होईल तेव्हा ती देवघरातच ठेवायची. पुन्हा दोन दिवसात, चार दिवसात, पाच दिवसात जेव्हा तुम्ही कधी बाहेर पडाल किंवा बाहेर जाण्याचा योग असेल, जेव्हा कधी तुम्हाला यशप्राप्तीसाठी बाहेर पडायचं असेल, इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडायचं असेल तेव्हा ती सोबत ठेवायची.
बघा, जशी पोटली तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल प्रत्येक गोष्टीत यश मिळेल, प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. जिथे जिथे समस्या येत होत्या, सतत अडचणी येत होत्या, अपघात घडत होते किंवा प्रत्येक कामात जिथे अडथळे येत होते, संकट येत होती, ते सगळं कुठेतरी नष्ट होईल. शिवाय गणपती बाप्पांची जी कृपा आहे ती कायम तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या घरात राहील. बऱ्याच वेळा काही वाईट शक्तींचा जो अनुभव आहे ना तो आपल्या घरात असतो, पण जसं हे मूल तुम्ही आज चतुर्थीला अभिमंत्रित करून तुमच्या घरात ठेवाल, देवघरात ठेवाल, तुमच्यासोबत ठेवाल, तेव्हा तुमच्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात असणारी ती नकारात्मक आणि वाईट शक्ती जी आहे ना ती सुद्धा या उपायाने तुमच्या घराच्या बाहेर चालू चालली जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. ज्या लोकांचा तुम्हाला प्रचंड त्रास आहे किंवा ज्या लोकांनी तुम्हाला भरपूर त्रास दिलेला आहे तर त्यांना आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी सुद्धा हे मूळ तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.